AMRAVATI Lok Sabha मतदारसंघ पंजाबराव देशमुख, दादासाहेब गवई यांच्यासारख्या दिग्गजांचा हा मतदारसंघ. मागील दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये इथून शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे विजयी झाले. यावेळेस इथे तिहेरी लढत पाहायला मिळतेय. त्यामुळे इथून कोण विजयी होणार, कोण पराजित होणार, कसा रंगणार आहे हा राजकीय आखाडा, पाहुयात आमच्या या खास रिपोर्टमध्ये.
कोण होणार अंबानगरीचा लोकराजा? काय आहे अमरावतीकरांच्या मनात? कोण देणार अडसुळांना मात? मतविभाजनाचा फायदा नेमका कोणाला? AMRAVATI जिल्हा पुरोगामी विचारांचा हा गड मानला जातो. याच मातीनं दिले आहेत ते कर्मयोगी, राष्ट्रसंत आणि शिक्षण महर्षी. AMRAVATI लोकसभा मतदारसंघ हा पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासूनच उदयास आला. पूर्वी हा मतदारसंघ पूर्व AMRAVATI आणि पश्चिम AMRAVATI अशा दोन मतदारसंघामध्ये विभागलेला होता. आताचा रामटेक लोकसभा मतदारसंघ हाच पूर्वीचा AMRAVATI पश्चिम लोकसभा मतदारसंघ. AMRAVATI लोकसभा मतदारसंघाला दिग्गजांच्या विशाल परंपरेचा इतिहास लाभलाय. देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख, केरळ आणि बिहारचे माजी राज्यपाल दादासाहेब गवई आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा हा मतदारसंघ. 1998 पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेस रिपब्लिकन युतीकडे अभेद्य राहिला. मात्र यानंतर या मतदारसंघात शिवसेनेनं शिरकाव करत हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला आणि तो अजूनही आपल्याकडे शाबूत ठेवलाय. शिवसेनेकडे या मतदारसंघातील 3 पंचवार्षिक विजयांची परंपरा आहे. ती खंडित करण्यासाठी विरोधी पक्षांकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. अडसुळांच्या अमरावतीमधील कामावर जनता बरीच नाराज आहे, त्यामुळे युतीची संकट वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे रिपब्लिकन पक्षाचा गड असणारा हा मतदारसंघ आघाडीत नेहमीच रिपब्लिकन गवई गटाला सुटायचा. मात्र यावेळी रिपब्लिकन पक्षानं निवडणुकीतून माघार घेतली आणि काँग्रेस आघाडीची मुश्किलं वाढली आहेत. AMRAVATI हा आंबेडकरी गड मानला जातो. वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्रात जी स्थिती निर्माण केली आहे त्याचं प्रतिबिंब निश्चितच अमरावतीतही दिसायला लागलंय. वंचित बहुजन आघाडीनं इथून यावेळी व्यावसायिक असणारे गुणवंत देवपारे यांना उमेदवारी देत ही लढत तिहेरी केली आहे.
एक मी AMRAVATI जिल्ह्याचा आणि शेतकरी पुत्र म्हणून AMRAVATI जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपण भरघोस मताने मला निवडून द्याल, कारण AMRAVATI जिल्हा हा वंचित आहे. कारण आपण या ठिकाणी 10 वर्ष बाहेरच्या लोकांना खासदार बनवलं, त्यांनी कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट केलं नाही, डेव्हलपमेंट करण्याची त्यांची इच्छा नाही. म्हणून आपण कुठलाही विचार न करता आपण स्थानिकांना जे लोक डेव्हलप करू शकतात त्यांना आपण संसदेमध्ये पाठवायला पाहिजे.
माझ्या जिल्ह्यासाठी जे विरोधक आहे, गेल्या 10 वर्षापासून जे इथे खासदार आहे, तो माझा विरोधक फक्त माझे विरोधक नाही आहे, पूर्ण जिल्ह्याचे विकासाचे विरोधक झालेले आहे. आणि मी त्यांना कसं हरवणार आहे, मी ना हरवताना मतदार जे आमच्या AMRAVATI जिल्ह्याचे आहे ते त्यांना यावेळीस पार्सलला कसं बाहेर पाठवायचं आहे ते माझे मतदार यावेळीस AMRAVATI जिल्ह्याचे करून दाखवणार आहे.
विकासाची कामं आम्ही करत आलोय, करतोय, त्याचा पाढा आत्ता मी वाचण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण करतो आहोत त्या इथल्या जनतेच्या हिताच्या आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या, आणि त्याचा प्रतिनिधित्व करण्याचा मी सातत्याने यशस्वी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आणखी अशी जी काही कामं आहेत केंद्र स्तरावरची ते निश्चित कारण आता आणि निश्चित मी करू शकतो यावर माझा विश्वास आहे.
AMRAVATI लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास इथं मेळघाट कुपोषणाचा प्रश्न, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न, शकुंतला एक्सप्रेसच्या ब्रॉडगेजचा मुद्दा, बेलोरा विमानतळाचा मुद्दा असे एक ना अनेक मुद्दे या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे यावेळची निवडणूक निश्चितच रंगतदार होणार यात तिळमात्र शंका नाही. आणि म्हणूनच इथून कोण निवडून येणार हे पाहणं केवळ अमरावतीसाठी नाही तर अवघ्या महाराष्ट्रासाठी औत्सुक्याचं ठरेल. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.